बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारो साल ये.
घेणं गरजेचं आहे. आज आपल्याला हे काम करत असताना वाटत असेल की अरे काय, प्रत्येक प्रोजेक्ट येतो, प्रत्येक काम येत आहे आणि त्या प्रोग्रामला आपल्याला साथ द्यावी लागते, पण मला
भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये स्वबळावर निवडणूक लढवेल आणि
आपल्याला ज्याचा सहवास लाभावा तो सोना असावा, तो चांदी असावा, तो हिरा असावा, पण मी म्हणतो आम्हाला परिससारखा सहवास लागला.
पुनश्च वाढदिवसाच्या आपला जीवन परिवारातर्फे लाख लाख शुभेच्छा देतो. बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारो साल, ये मेरी है आरज़ू. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. माझ्या या काव्य पंक्तीवरून तुम्हाला आता लक्षात आला असेल कुणाचा तरी वाढदिवस असेल. कुणाचा नव्हे तर आपल्या अशा एका व्यक्तीचा आज वाढदिवस आहे, तो म्हणजे सामाजिक बांधिलकी, राजकीय बांधिलकी आणि समाजामध्ये लहान थोरामध्ये, म्हणजेच मी सुद्धा आज लहानपणापासून पाहतोय जे आपल्याला मोठ्या भावाप्रमाणे जो आपल्याला सन्मान देतात ते आमचे सर्वांचे लाडके बंड्या दादा यांचा म्हणजेच प्रशांतजी शिंदे साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि तोच वाढदिवस आज सर्वत्र साजरा होतोय. मागच्या वर्षी सुद्धा छान असा हा वाढदिवस साजरा त्यांनी केला होता. आपण पाहिलं वेगवेगळ्या शाळेमध्ये गेलो होतो आणि शाळेच्या ज्या उपयोगी वस्तू असतात ते विद्यार्थ्यांमध्ये आपण वाटप केलं होतं, ते सुद्धा तुम्ही पाहिलं. पण आज आपल्याला उशीर झालेला आहे, कारण का सकाळीच त्यांचा वाढदिवस साजरा केला होता. काही कारणास्तव मी मुंबई येथे होतो रात्री आणि आता पहाटेच आलोय. त्यांनी सकाळी वाढदिवस सर्व म्हणजे त्यांचे चाहते असो सर्वांनी, म्हणजे खेडेगावातून आलेले त्यांचे सगळे चाहते, आपल्या श्रीवर्धनकर असो, सगळ्यांनी त्यांच्या घरी वाढदिवस साजरा केला आणि त्यानंतर आपल्या सिव्हिल हॉस्पिटल उपजिल्हा रुग्णालयात जाऊन त्या ठिकाणी फळं वाटप केलं. आणि आता आपण आलेलो आहोत श्रीवर्धनच्या कुणबी समाज हॉलमध्ये आलेलो आहोत, जे मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा एक छोटेखानी कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहता येईल की सर्व थरातून व्यक्ती या ठिकाणी, लहान थोर असो ते सर्वजण म्हणजे खेडेगावातूनच नव्हे तर श्रीवर्धनमधून सर्व जिल्ह्यातून आलेले त्यांचे चाहते, त्यांच्यावर भरभरून प्रेम करणारे सगळेजण आता या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण सुद्धा जरा लेट झालं आपल्याला कार्यक्रमाला, आपण जाणार आहोत आणि त्या ठिकाणी हा भव्य कार्यक्रम वाढदिवसाचा त्यांचा जो साजरा होतोय तो पाहता येईल. आणि अजून एक तेथे कार्यक्रम असणार आहे, तो म्हणजे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा असणार आहे. चला तर वेळ न दवडता आपण सुद्धा साजरा करूया आज आपल्या बंड्या दादांचा, आपल्या प्रशांतजी शिंदे साहेबांचा वाढदिवस साजरा करूया. चला माझ्यासोबत या.
साहेबांच्या माध्यमातून इथे संघटन चांगल्या प्रकारे घडवून देण्यासाठी सुद्धा आम्हाला भविष्यामध्ये मदत होईल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आपल्याला त्या पद्धतीने काम करण्याची सुद्धा गरज आहे. तर जिथे जिथे माझा सपोर्ट किंवा माझी मदत तुम्हाला आवश्यक असेल तिथं तिथं मी येण्याचा प्रयत्न करेन आणि भविष्यामध्ये आपलं चांगलं संघटन बांधण्यासाठी सुद्धा आपण तितकंच कार्यरत सुद्धा असणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मी तुमच्या कारकिर्दीला आणि अपेक्षित कार्यकारिणीसाठी आणि अपेक्षित संघटनासाठी भाजपा ज्या पद्धतीने काम करत आहे त्याची पहिली जबाबदारी म्हणून मला जिल्ह्याची रक्षाबंधनच्या कार्यक्रमाची संयोजक म्हणून नेमण्यात आलं आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत होतो. तर 52,000 एनव्हलप्स जे वरून आलेले आहेत ते आम्ही बूथ वाईज सगळीकडे दिलेले आहेत आणि त्या पर बूथ वाईज 100-100 आपल्याला राख्या ह्या त्या त्या घरात जाऊन त्या त्या महिलेकडनं घेणं गरजेचं आहे. आज एक चांगल्या प्रकारचं संघटन बनवूया. पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आपण पुन्हा एकदा गुणगौरव सोहळ्याला सुरुवात करूया. या ठिकाणी Anjuman Islam college arts commerce science या विद्यालयाचे कला शाखेमध्ये ज्या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकावला त्या कालबारी न्यूतीन मुजीब मोहम्मद यांना देखील मी निमंत्रित करतो. त्याचबरोबर पल मुस्कान मतीन पावसकर या विद्यार्थिनींना देखील मी या ठिकाणी निमंत्रित करतो. त्यानंतर पावसकर होमेश रियाज या विद्यार्थिनींनी 67.5% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला, हिला देखील मी या व्यासपीठावर येण्यास विनंती करतो. मनपूर्वक अभिनंदन. यानंतर आयशा फारुकी खंसार या विद्यार्थिनींनी 72% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. आपण जर कुठे असाल तर आपण देखील या ठिकाणी सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. विद्यार्थिनीने 81.40% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. या विद्यार्थिनींचे मनपूर्वक अभिनंदन करतो. यांनी देखील आपण व्यासपीठावर येऊन आपला सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक स्वीकारायचं आहे. यानंतर कावेरी 86.20% गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. या तिने देखील व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर हर्ष राकेश परकर आणि श्लोक सचिन परकर यांचं देखील सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक त्यांच्या पालकांकडे आपण देत आहोत. यानंतर जर आपण या पुढे असाल तर आपण आपलं सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे.
भारत माता की, भारत माता की.
निशांत विश्वनाथ दुर्गावले यांनी 78.60% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. मी निशांतचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आपण देखील या ठिकाणी आपलं सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. यानंतर वाणिज्य शाखेमध्ये करीना सुनील नागती या विद्यार्थ्यांनी 74% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्याच्या सरचिटणीसपदी तेज नंदकुमार अडोळकर यांची नियुक्ती करण्यात आली. मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तेज नंदकुमार अडोळकर याची तालुका सरचिटणीसपदी आपण नियुक्ती करतोय. मनपूर्वक अभिनंदन तेजजी. यानंतर गजाननजी दीनानाथ निमरे यांची भारतीय जनता पार्टी श्रीवर्धन तालुक्याच्या कोषाध्यक्षपदी आपण नेमणूक करतोय. त्यांचे देखील मनपूर्वक अभिनंदन करतो निमरे साहेब. यानंतर ज्यांची नव्याने भारतीय जनता पार्टीमध्ये समावेश झाला ते दिलीपजी गोपाल सालुरकर साहेब यांची भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षपदी आपण नेमणूक करतोय. यानंतर उदयजी गजानन पाटील साहेब यांची भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा उपाध्यक्षपदी तालुक्याच्या नेमणूक करतोय. त्यांचे देखील मनपूर्वक अभिनंदन करतो, मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यानंतर वासुदेवजी हरिभाऊ सानप साहेब यांची भारतीय जनता पार्टीच्या चिटणीसपदी आपण नेमणूक करतोय. सानप साहेब यांचे मनपूर्वक अभिनंदन. आपण देखील आपला सन्मान स्वीकारायचा आहे. यानंतर प्राचीताई विष्णू घडशी आपली देखील भारतीय जनता पार्टी श्रीवर्धन तालुक्याच्या चिटणीसपदी निवड झाली आहे. वसंतजी यादव साहेब आपली देखील भारतीय जनता पार्टीच्या चिटणीसपदी आपली नियुक्ती करण्यात आली आहे. वसंतजी यादव साहेब आपले देखील मनपूर्वक अभिनंदन. यानंतर संतोषजी रटाटे साहेब आपली देखील भारतीय जनता पार्टी श्रीवर्धन तालुक्याच्या चिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. रटाटे साहेब आपले देखील मनपूर्वक अभिनंदन करतो. यानंतर प्रणयजी तारकनाथ पेडणेकर साहेब आपले पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या तालुकाध्यक्षपदी आपली नव्याने नियुक्ती करण्यात आली आहे. आपले देखील मनपूर्वक अभिनंदन करतो. नवीन कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचा नियुक्ती करण्यात आली, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी शिंदे साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आज माझ्या वाढदिवसानिमित्त या तालुक्यामध्ये आगरवाडी महिला मोर्चाच्या पदाधिकारी, युवा मोर्चाचे पदाधिकारी त्यांना नियुक्त पत्र वाटप त्या प्रसंगी उपस्थित असलेले आमच्या अलिबागचे माजी कार्यसम्राट आमदार मान्य रणजित पाटील साहेब, ज्यांचा आता आपण सगळ्यांनी मनोगत ऐकलं, ज्या दक्षिण रायगडच्या जिल्हा अध्यक्ष चित्राताई अस्वार पाटील मॅडम, आमच्या या तालुक्याचे, आमच्या या जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष दिनेशजी थोरे, महिला मोर्चाच्या या तालुक्याच्या अध्यक्षा आमच्या खोत मॅडम, या त्यांच्या आता जिल्ह्यावर त्यांची नेमणूक झाली म्हणून त्या आमच्या मनीषाताई श्रीवर्धनकर, व्यासपीठावर बसलेले आमचे सर्व मोर्चाचे तालुका प्रमुख आमची हस्याची ॲडव्होकेट सुनंदा पाटील यांची महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्ष म्हणजे सरचिटणीसपदी आमच्या युती केले आणि न केले, परंतु भारतीय जनता पक्ष जरी कुणी आमच्यावर युती न करता लढण्याचा प्रयत्न केला तर भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये स्वबळावर निवडणुका लढेल आणि जिंकेल हेही मी या
पाटील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि साहेबांना शुभाशीर्वाद दिले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आजचा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो.
श्रीवर्धनच्या पावनभूमीत जन्मलेले आमचे बंड्यादादा या देवभूमी श्रीवर्धनमध्ये आज त्यांचा वाढदिवस आणि बंड्यादादांचेच आमच्या प्रशांतजी शिंदे यांचे पुतणे आहेत, दीपेशजी आहेत या ठिकाणी. आणि दीपेशजी सुद्धा आपल्याला आपल्या बंड्यादादांबद्दल, त्यांच्या कार्यकारिणीबद्दल सुद्धा सांगणार आहेत. दीपेशजी नमस्कार.
नमस्कार.
आणि पुन्हा एकदा बंड्यादादांना आमच्या परिवारांकडनं, म्हणजे आपला जीवन परिवार जो आहे सर्वत्र, त्यांच्याकडून लाख लाख शुभेच्छा देतो. काय सांगाल बंड्यादादांबद्दल?
आज आमचे काकासाहेब म्हणजे आमचे अत्यंत लाडके असे श्री प्रशांत शिंदे साहेब यांचा जन्मदिवस आहे. आज 95 जन्मदिवस आहे आणि खरोखर तुम्ही आता पाहिलं असेल की त्यांच्या जन्मदिवसानिमित्त ह्या श्रीवर्धन तालुक्यातून नव्हे तर अक्षरशः दक्षिण रायगड जिल्ह्यातून जे सगळे पदाधिकारी होते ते त्यांना, त्यांचे चाहते होते ते त्यांना इथे भेटायला आलेत. आणि आता तुम्ही बघितलंच असेल की श्री प्रशांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण जो इथे कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला खरोखरच सगळे जे चाहते होते ते सगळे आले होते आणि ते सगळे येऊन येऊन त्यांनी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. तसे प्रशांत साहेबांचा वाढदिवस खूप जोरात साजरा झाला आणि इथे खूप शिक्षक विद्यार्थी आले होते, त्यांचासुद्धा आपण जे त्यांनी गुणवंत असे विद्यार्थी होते त्यांचा आपण इथे सत्कार केला. तसेच आता काही वेळाने आपण काही शाळांमध्ये तसेच महिलांना साडी वाटप हे कार्यक्रम सुद्धा घेणार आहोत. आणि दरवर्षी प्रशांत साहेबांचा हा वाढदिवस एक अति उत्साहात साजरा होतो. त्यांच्यावर प्रेम करणारे, निस्सीम प्रेम करणारे चाहते ते त्यांना इथे येऊन शुभेच्छा देत असतात.
छान. आणि पुनश्च बंड्यादादांना लाख लाख शुभेच्छा देतो. तुम जीवो हजारो साल. खरंच बंड्यादादांचं कार्य बघायला गेलात तर राजकारणात तर ते सक्रिय आहेत, पण सामाजिक असलेली त्यांची बांधिलकी बघा, कार्यक्रम संपलेला आहे पण तरी पण त्यांचे जे चाहते आहेत ते आज सुद्धा तळागाळातून, म्हणजेच खेडेगावात तुम्ही कुठेही जा, शहरामध्ये जा, तर संपूर्ण जिल्हास्तरीय कार्य आज बंड्यादादांचं सामाजिक सलोख्याचं कार्य जे आपल्याला पाहायला मिळतंय, जे त्यांच्या पुतण्याने सुद्धा या आपल्या मनोगतात व्यक्त केलेलं आहे, जे पाहायला मिळालेलं आहे.
अभिनंदनाचा तर वर्षाव आपल्या बंड्यादादांवर होतोय, पण या ठिकाणी जे आपल्याला सुद्धा वेळोवेळी प्रेरणा देतात, स्फूर्ती देतात असे आपल्या तालुक्याचे जे अध्यक्ष आहेत आशुतोषजी पाटील, आमच्या श्रीवर्धन तालुक्याचे जे सुपुत्र आहेत, ते सुद्धा आज आपल्या या वैखरीतून मनोगत बंड्यादादांबद्दल व्यक्त करणार आहेत. आशुतोषजी नमस्कार, आणि पुन्हा एकदा आपला जीवन परिवारातर्फे आमच्या बंड्यादादांना लाख लाख शुभेच्छा देतो. काय सांगाल त्यांच्या कार्याबद्दल? कारण का त्यांची राजकीय कारकीर्द तर आहे, पण त्यांची सामाजिक असलेली बांधिलकी जी खेडेगावातून तळातळातून आपल्याला पाहायला आत्ता सुद्धा मिळाले, खेडेगावातल्या महिला सुद्धा आज उपस्थित होते, काय सांगाल त्याबद्दल?
सन्माननीय शिंदे साहेबांच्या राजकीय कारकिर्दीत कोणाला सांगण्याची गरजच नाही, सर्वांनाच माहिती आहे. पण आज जवळपास आम्ही 2 वर्ष साहेबांचा वाढदिवस हा सामाजिक सेवेच्या दृष्टिकोनातून या तालुक्यामध्ये विविध उपक्रम घेऊन राबवत असतो. त्याच शुभेच्छा साहेबांना गरीब जनतेच्या मिळत असतात, हेच मी आजच्या दिवसाला सांगू इच्छितो.
धन्यवाद. आशुतोषजी पाटील यांनी सुद्धा छान मनोगत व्यक्त केलंय की गरिबांचे जे आशीर्वाद आहेत बंड्यादादांसोबत ते आज आपल्याला पाहायला मिळाले. इथे आपले गजाननजी निमरे आहेत जे कोषाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा आपण मनोगत व्यक्त जे करणार आहेत ते ऐकणार आहोत.
नमस्कार. आज या ठिकाणी आमच्या तालुक्याचे धडाडीचे नेतृत्व सन्माननीय शिंदेसाहेब यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने तालुक्यातून विविध कार्यकर्ते तसेच सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्याकरता आले होते. साहेबांची कारकीर्द अतिशय उंच आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाला आत्मीयतेने मदत करणारे सन्माननीय शिंदेसाहेब यांचा वाढदिवस म्हणजे तालुक्यातील एक पर्वणीच असते आणि तळागाळातील लोकांना मदत करणं हा शिंदेसाहेबांचा हातखंडा आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. शाळेमध्ये शाळेचा कार्यक्रम असेल, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा असेल, असे विविध कार्यक्रम दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने तालुका कार्यकारिणीचे अध्यक्ष सन्माननीय आशुतोषजी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सर्व टीम चांगल्या पद्धतीने कार्य करते आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. छान असं मनोगत या ठिकाणी कोषाध्यक्ष जे आहेत गजाननजी निमरे यांनी सुद्धा या ठिकाणी व्यक्त केले. सर्वांनाच या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, कारण का बंड्यादादांबद्दल सांगायचं तर मी सुद्धा आज लहानपणापासून बघतोय, पण या ठिकाणी आपल्या श्रीवर्धन तालुक्याला लाभलेलं एक नेतृत्व आणि छान बघा एक युवा आज घडतोय तो म्हणजे माजी तालुका अध्यक्ष या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत जयदीपजी तांबुटकर, जे ॲडव्होकेट आहेत स्वतः.
आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी श्रीवर्धन तालुक्यासाठी पर्वणी असते.
आज आमचे नेतृत्व प्रशांतजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस, त्यांना सुरुवातीला वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं जसं म्हणतात की आपल्याला ज्याचा सहवास लाभावा तो सोना असावा, तो चांदी असावा, तो हिरा असावा, पण मी म्हणतो आम्हाला परिसासारखा सहवास लागला, ज्यामुळे त्या परिसाचा सहवास लागल्यामुळे प्रत्येकजण परिसवानी घडला आणि आमच्यासारखे छोटे नेतृत्व देखील उदयास आले आणि प्रत्येक छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला त्यांनी सरपंच बनवलं, जिल्हा परिषदेचा सदस्य बनवलं, पंचायत समितीचा सदस्य बनवलं, ग्रामपंचायतीचा सदस्य बनवलं. अशा पद्धतीची किमया माननीय प्रशांतजी शिंदे साहेबांनी या तालुक्यामध्ये घडवली. आज खऱ्या अर्थानं तालुक्याचं नेतृत्व करत असताना आज त्यांना जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या पद्धतीची संधी उपलब्ध झालेली आहे आणि आमच्यासारखे कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते उद्याच्या 2029च्या येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना आमदार म्हणून पाहतायत आणि निश्चितपणे कशाचाच त्यांनी विचार न करता या त्या निवडणुकीमध्ये त्यांनी आमदारकी लढवावी आणि निश्चितपणे प्रशांतजी शिंदे साहेब देखील या विजयी होतील हीच या ठिकाणी एक सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना त्यांच्या आयुष्यासाठी, उदंड आयुष्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. बघा, छान एक उपमा दिलेली आहे जी परिसाची आपल्याला जयदीपने बघा छान ही उपमा दिली आहे, जे स्वतः ॲडव्होकेट आहेत आणि खरंच बंड्यादादा म्हटल्यानंतर एक परिसच आहे जे आपल्या या पंचक्रोशीत लाभलेलं Paris आणि आम्ही गंजलेलं लोखंड होतं पण त्याला सुद्धा आज शुद्धीकरण करण्यात आलंय आणि हे युवा पिढी या ठिकाणी आज घडताना बंड्यादादांच्या या सोबत घडताना पाहायला मिळतंय. खरंच या ठिकाणी हा शुभेच्छांचा वर्षाव जो सर्वांनी केलेला आज आपल्याला तळागाळातून आलेले, खेडेगावातून खास करून आलेल्या या महिला असो, पुरुष मंडळी असो आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते असो, ते सुद्धा आज या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे. पुन्हा एकदा आपण बंड्यादादांना जे प्रशांतजी शिंदे म्हणून सर्वत्र आपल्या रायगड जिल्ह्यातच नव्हे तर आपल्या महाराष्ट्रात, देशामध्ये ज्यांचं नाव आहे असे प्रशांतजी शिंदे साहेब यांना सर्व राजकारणी असो, सामाजिक कार्यकर्ते असो, सर्वजण ओळखतात. त्यांना पुनश्च वाढदिवसाच्या आपला जीवन परिवारातर्फे लाख लाख शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम इथेच संपला असं मी जाहीर करतो.